अध्यक्ष माझ्या माझ्या पूज्य आणि बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल एक प्रसंग सांगणार आहे. तो तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. आणि मी माझ्या प्रसंगास सुरुवात करते. एक आजी पुण्याहून खानदेशात चालली होती, तेव्हा त्यांना एक पुण्याच्या स्टेशनवर एक माणूस भेटतो. स्टेशनवर एक माणूस भेटतो. आजी त्याला विचारते, तुम्ही कुठे चाललाय हो तुम्ही? माणूस म्हणतो, मी चाललोय पुण्याला. आजी म्हण आजी म्हणाली, पुण्यात काय काय पाहणार मग? तेव्हा तो माणूस म्हणाला, मी पुण्यात मला पुण्यात काय आहे ते माहिती नाही, पण मी चाललो माझ्या कामासाठी. आजी म्हणा आजी म्हणाली, पहिलं पुण्यात छापखान्यात जावा व टिळकांचे दर्शन घ्या, मग तुमच्या कामाला सुरुवात करा. तेव्हा माणूस म्हणाला, हा छापखाना कुठे आहे? आजी म्हणाली, पुण्यातच आहे, तुम्ही टिळकांचे दर्शन घ्या घ्या. आजी म्हणाली, तुम्हाला मी एक गंमत सांगू? मी जेव्हा छापखान्यात गेली होती ना, तेव्हा एक गंमतच झाली. माणूस म्हणाला, सांगा की, मला पण तुमची गंमत ऐकू दे. आजी म्हणाली, मी छापखान्यात पहिल्या दिवशी गेली होती तेव्हा मला टिळक भेटलेच नाही. दुसऱ्या दिवशी गेली दुसऱ्या दिवशी गेली तर समोर एक ओळखीचा माणूस दिसला. त्याने मला पूर्ण छापखाना फिरून दाखवला. छापखाना किती सुंदर तो. नंतर मी सांगितले त्यांना, मला तर टिळकां टिळकांचं दर्शन घ्यायचं आहे, टिळकांकडे न्या मला. तेव्हा तो माणूस तेव्हा त्यांचा एक राहगीर सांगित सांग राहगीरने सांगितले, हो, हेच ते टिळक, तुम्हाला पूर्ण छापखाना फिरून आण आणलं आणि तुमच्यासोबत आता तुमच्यासोबत आता तुम्हाला आता पूर्ण आपला महाल दाखवणार होते. असे होते महान टिळक. धन्यवाद.